Ratnagiri Sindhudurg मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. संपूर्ण देशातच महायुतीला मोठा प्रतिसाद असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अबकी बार चारसो पारमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गचा देखील फार मोठा सहभाग असेल असा विश्वास शिवसेना कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख बबन शिंदे आणि मालवण तालुका प्रमुख राजा गावकर यांनी व्यक्त केला आहे. नारायण राणे यांच्या प्रचारासाठी शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मागील दिवस सक्रिय सहभाग दर्शवला होता. आज मतदानाच्या दिवशी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शहरात भेट देऊन मतदानाचा आढावा घेतला. याबाबत बबन शिंदे, राजा गावकर यांनी माहिती दिली आहे, पाहूया.
आजच्या या खऱ्या अर्थात म्हणजे अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा नारायण राणे साहेब उभे राहिलेले आहेत लोक लोकसभेसाठी. मग आम आमचं आ, जेवढं मतदान आहे आता तर आपलं एकशे छत्तीस मतदान झालेलं आहे या बुथावरती आणि अडतीस टक्के झालेलं आहे. आणि ह्यामुळे आ, आपल्या अंबाई शाळेमध्ये सुद्धा एक दोनशेच्या बाहेर म्हणजे तुम्हाला सांगतो चाळीस टक्केच्या आसपास मतदान झालेलं आहे तिकडे सुद्धा अंबाई शाळेमध्ये. खरोखर उत्स्फूर्तपणे साथ आहे आपल्या नारायण साहेबांना आणि खरोखरच ह्या टायमाला अबकी बार चारसो पार आणि अबकी बार मोदी सरकार हे नक्कीच येणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सिंहाचा वाटा असेल असं मला वाटतंय. आणि या टायमाला नक्कीच नारायण राणे पुन्हा एकदा मंत्री होण्याची दाट शक्यता आहे.
जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या निवडणुकीची आज अ, सुरुवात झालेली आहे आमच्याकडून आणि या ठिकाणी अ, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून नारायण राणे साहेब उभे आहेत. बऱ्याच वर्षानंतर इकडच्या मतदारांना कमळ ह्या चिन्ह निशाणीवरती अ, आपलं मतदान करायचं आहे आणि उत्स्फूर्तपणे मतदान होत आहे. आम्ही आज सगळ्या बूथवरती फिरून आलो. नाही म्हटलं तरी मालवणमध्ये आज अडतीस चाळीस टक्के मतदान झालेलं आहे आतापर्यंत या चार तासामध्ये. पुढे आणखी उत्स्फूर्तपणे मतदान होणार आहे आणि विजय हा नक्कीच आमचा आहे. विजयश्री खेचून आणणार आहोत. आम्ही शिंदे गटातर्फे जोरदार प्रयत्न केले सगळ्या अख्ख्या तालुक्यामध्ये आमच्या की यो- अ, सगळ्या कार्यकर्त्यांना म, एक तयार करून, एकत्र करून, एकत्र आणून आम्ही सगळे सर्वतोपरी प्रयत्न करून नारायण राणेंना बहुमताने निवडून आणू.